आम्ही सगळे खुशाल आणि हेच खुशालकेन आम्ही वाटो बेदना देवा गेरवासतात कारण या गावात आणि आमच्या वाटारात उदारगोत जाता जयती उदारगोत आम्ही पण ते बोरेपण पयता आणि याच भाषेन आमच्या या, या गावांनी उदारपण जाते म्हणून कात्रीन सांगू सोतात आणि हे उदारपण हापासून सांगतात जयते मनीस असा बरे मोणीस ज्या भाऊ गोय शार फेमस आमच्या ब्रादराच्या नांवान नावांना खानेच्या नांवान आखे पाठयता आनी देव बरें करूं म्हणटा पोले सुवातेर आमच्या डब्ल्यू आर डी वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट मिनिस्टर मिस्टर सुभाष शिरोडकर सांगतलो म्हणल्यार जायते असा आमचं शेजारी समोर गांवांत आमचे बरें चिथून हे सगळे प्रोजेक्ट जिदारतले मुखार तो जयको दिला ने आईज फेरी तो असं विशाल तो सांगत असा आम्ही तू आज टी व्हीचे पहिला व्हिडिओचे पहिला पण आज ग्रुप ग्रुप तुम्ही पहिला देवान तुझे बावलाचे आशीर्वाद घालून विसरून जायना आमचं गांवचो आमदार एम एल ए काय बरो फादर खास जमीन मी जयती तखणां करता ताची आणि हा ताच्या यू वेरी मच सर

पहिले पावटी सांगता बसून असा एक वयोटर किती करिये असे करिये तुम्ही करिया फायदा बी बोलता गावची खबरो सांगता केल्या बरं जातो एन्ड वी आर ऑलवेज फॉर यू नाही दुसऱ्या फादर माझे सांगत असा आणि बरं जातं ते आमच्या गावात तुम्हाला लागून यू आरिड ऑफ द विलेज द सरपंच बाबां थँक्यू व्हरी मच देवा तुझे फॉनिंग भरपूर आशीर्वाद घालून आज आमच्या सांगाता असा पाच मेंबर हाल उलटात यू वेरी मच टू यू ऑल्स फॉर टेकिंग द टू डू वर्क पाच मेंबर आणि डेप्युटी एक्स डेप्युटी सरपंच सिंगारी शिंगारी यू वेरी मच आयजीला एक रो आमची एकूण गाव आम्हाला बरे दिसतं तुम्ही आयल्या सगळ्या पाच मेंबरां आमच्या गावच्या लोकांच्या नावा आमच्या फादराच्या नावा आमच्या बरादरांच्या नावा देव बरं करता आणि एकूण सांगू सोता आमच्या लागे परतून काही दिवस जायना तुमच्या लागे किती आमच्या भावना